कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर ते रेल्वे स्टेशन रस्त्याची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झालेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. पाऊस झाला की या खड्ड्यांमध्ये पाणी साचतं आणि सर्वसामान्य जे वाहन चालक आहे, नागरिक आहे, यांना याचा त्रास सहन करावा लागतोय. सध्या आपण संजीवनी युनिव्हर्सिटीच्या प्रवेशद्वाराजवळची ही दृश्य पाहतोय. या ठिकाणी मोठा असा खड्डा झालेला आहे, खडी उखडलेली आहे आणि जे ये जा करणारे दुचाकी स्वार आहेत, चारचाकी चालक आहे, या महाविद्यालयामध्ये येणारे जे विद्यार्थी आहे, संजीवनी साखर कारखाना असेल, गोदावरी दूध संघ असेल, या ठिकाणी येणारे नागरिक असतील, त्याचबरोबर रेल्वे स्टेशनवरून येणारे प्रवासी किंवा साई भक्त असतील, यांना या खड्ड्यांमुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वाहनांचे ते नुकसान होतच आहे, परंतु छोटे मोठे अपघात होऊन अनेक लोक या ठिकाणी पडत आहे आणि अनेक जण जखमी झाल्याचे देखील अनेक उदाहरणे समोर आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम कोपरगाव विभागाच्या वतीने या ठिकाणी या खड्ड्यांची दुरुस्ती करण्यात आली, मुरुम टाकण्यात आलं, मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आलं, परंतु पहिल्याच पावसाळ्यात जे आहे तर हे सगळं मुरुम उखडलेलं आहे आणि पुन्हा खड्डे जैसे ते परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपूर्वी या रस्त्याचं काम झालं होतं आणि रस्त्याचं काम दर्जेदार होईल आणि ये जा करणं जे आहे तर सोपं होईल अशीच अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांची होती, परंतु आता 3च वर्षात या रस्त्यावरती संपूर्ण खड्डे पडल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. पूर्व भागातील नागरिक मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा वापर करत आहे आणि मोठी रहदारी या रस्त्यावरती आहे. रेल्वे स्टेशन असेल, 2 कारखाने असेल, औद्योगिक वसाहत असेल, त्याचबरोबर महाविद्यालय असतील, याच रस्त्यावरती प्रमुख आहे. आणि तरी देखील या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने ज्या पद्धतीने रस्त्याची दुरुस्ती करायला हवी तशी केली नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला असं चित्र पाहायला मिळतंय. या रिक्षा चालकाला कशा पद्धतीने कसरत करावी लागत आहे आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहतोय. आणि प्रत्येक वाहन चालक दुचाकी स्वार असेल किंवा चारचाकी स्वार असेल त्यांना या रस्त्यावरून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागत आहे. सध्या आपण जर बघितलं तर या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती होणं गरजेचं आहे. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाकडून माहिती घेतली असता सदरचा जो रस्ता आहे कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव स्थानिक लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून तो गेलेला आहे, परंतु हा कधी मंजूर होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु तो प्रस्ताव मंजूर होण्यापूर्वी या जशी परिस्थिती रस्त्याची आहे तर या खड्ड्यांची दुरुस्ती व्हावी, खड्ड्यांची डागडुजी सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाच्या वतीने झाली पाहिजे अशी मागणी जी आहे तर सर्वसामान्य नागरिकांमधून जे आहे ते समोर येताना आपल्याला दिसत आहे. आणि ज्यावेळेस या खड्ड्यांमध्ये पाणी साचतं तर काय अवस्था वाहन चालकांची होत असेल आपण पाहू शकतो. एक अंदाज आपण बांधू शकतो की कशा पद्धतीने नागरिकांना, दुचाकी स्वारांना आणि चारचाकी स्वारांना या ठिकाणी जा ये करताना त्रास सहन करावा लागतोय. एवढी सगळी परिस्थिती पाहत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा आता या ठिकाणाहून प्रवास करताना आपल्याला दिसून आलेले आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणाहून प्रवास केलेला आहे. ही सगळं परिस्थिती देखील ते पाहत आहे, परंतु त्यांना जाग का येत नाही हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी त्याचबरोबर स्टेशनला जाणारे जे साई भक्त आहे यांना याचा सर्व त्रास सहन करावा लागतोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर हे सगळी जनता जी आहे ते टॅक्स पेयर आहे, करदाती जनता आहे. सर्व प्रकारचे कर, रोड टॅक्स हे सगळं भरून सुद्धा नागरिकांना या ठिकाणी सुविधा का मिळत नाही आहे असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आता तरी सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रशासनाचे जे अधिकारी आहे ही सर्व परिस्थिती पाहता रस्त्याची डागडुजी करणार का असाच प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.